नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातील एका खाजगी क्लासमध्ये जात असताना कॅडबरी देऊन तू मला आवडतेस म्हणून तिची छेडछाड करत तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्याचा प्रकार घडला. शुक्रवार दिनांक सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून जत पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एका तरुणाला अटक केली आहे. मोहसिन अली रशीद मुल्ला, वयवर्ष 26, राहणार संभाजी महाराज चौक, जत शहर या तरुणाविरोधात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर कोणत्याही प्रकारची छेडछाड किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करत असणाऱ्या विरोधात तत्काळ जत पोलीस ठाणे अथवा माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहन जतचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी केलंय. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की एक विद्यार्थिनी आपल्या मैत्रिणीसोबत जत शहरातील खाजगी क्लासला सकाळी निघाली होती. बस स्थानकापासून मोहसिन अली मुल्ला हा आपल्या दुचाकीवरून त्या पीडित विद्यार्थिनीचा पाठलाग करत तिला एका ठिकाणी गाठत तिला कॅडबरी दे, तू मला आवडतेस म्हणत तिला लज्जा उत्पन्न होईल असा प्रकार केल्यानं पीडितेनं हा सगळा प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. वडिलांनी थेट जत पोलीस ठाणे गाठत मोहसिन अली मुल्ला याच्या विरोधात फिर्याद दिली असून पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास जत सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत.